नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर स्वामिनी, अय समू, काय तर आता वाजले पहा 8 आणि हा स्वामिनीचा राडाचा टाईम आहे आणि हाच मोठ्या मायचा स्वयंपाकाचा टाईम आहे. तर काल कमेंट आल्या की बरोबर कामाच्या टायमाला पोरगी रडती म्हणून. पाठीमागं आपण समजून बी सांगितलं की लेकरू चारी सांदात रडतं बुवा आणि आणखीन 2-3 महिने सोनूची मम्मी काम नाही करू शकत. आता माय करती बी काम, आम्ही कधी म्हणलं का नाही करत, पण आता कामानं माणूस मरतं का? नाही, खाया वाचून मरतं. आणि सोनूची मम्मी बी करती ना काम, घरातलं सगळं काम करती असती ना, फ्रीज वगैरे आवरलं सगळं.
आज मी भरपूर काम केलं. घर म्हणजे आता महालक्ष्मी बसणार आहे ना, तर इकडचं पण पूर्ण घर आवरलं, कपाट पण आवरलं माझं, पाठीमागचं फ्रीज पण आवरलं, किचन वाटा पण आवरला, त्यांना कपडे धुऊ लागले, भांडे धुऊ लागले.
सोनूची मम्मी बी करती.
स्वयंपाक पण करू लागला सकाळी अर्धा. मुलगी जर झोपलेली असली ना तर मी करते.
तर सोनूची मम्मी बी काम करती, माय बी करती, सगळ्यालाच काम करावं लागन. पण आता संध्याकाळच्या टायमाचा जो स्वयंपाक आहे ते नाही करू शकत बुवा सोनूची मम्मी. तरी बी व्हिडिओला ज्या निगेटिव्ह कमेंट यायच्या त्या येऊच राहिल्या की बरी रातची बरी झोपती पोरगी आणि कामाच टायमाला रडती.
नाही म्हणे.
ओ नो नो नो. तर निगेटिव्ह कमेंट काही करत जाऊ नका, सगळं व्यवस्थित आहे. आणि आज आता मीच भाजी करणार आहे, मी न सोनूची मम्मी. तर मी मस्त आता वांग्याची भाजी करणार आहे. आणि तुम्हाला उपवास आहे का?
आम्हाला दोघीला उपवास आहे, तर मी गोड साबुदाणा करणार आहे माझ्या हातानं. तिकडं तुम्हाला वांग्याची भाजी आणि दोन भाकरी टाकल्या का सोनूला दोन पोळ्या होऊन जात.
हा, मग आता ना वांग्याची भाजी करतो मी. मी करा जाईन बापा, पण तुम्ही वाईट कमेंट नका करा जाऊ.
दोन एक महिने फक्त.
हा, तेवढं सहन करा. तर माय आली बा भाकरी करून.
हा, दोन पोळ्या टाकल्या आणि एक भाकर टाकली.
हा, आणि आता मी वांग्याची भाजी सोन्यापुरती मायापुरती बनवून घेतो.
हा.
आणि सोनूची मम्मी गोड साबुदाणा आहे ना?
मी करून घेते तो.
हा, तू काय कर, बाळाला सांभाळ थोडं हो.
हा, सांभाळते.
हा, दे ठेवून मग. तर मी लग्नाच्या आधी जेव्हा शिकायला बाहेर होतो तेव्हा स्वतःच्या हातानं करून खात होतो. तर शॉर्टकटमध्ये भाजी बनवायचो. तर हे शेंगदाणे कढईत असे खम्मक भाजून घेणारे. आता सोनूश मम्मीना कांदा चिरला मस्त बारीक, 2-3 वांगे घेतले आपण उभे चिरून. तिथं काही मिक्सर वगैरे नव्हतं, तर मग ग्लास किंवा खलबत्त्यामध्ये आबडधोबड शेंगदाणे, लसूण, अद्रक कुटायचं आणि जे रेडीमेड मसाला आहे गरम मसाला ते टाकून बनवायचं. तर हा थोडा कांदा लसूण मसाला, हा तवा बी होता प्रवीण. मी जेव्हा 2007, 8, 9ची गंमत असेल बाहेर होतो ना, तर तवा बी हा मसाला होता.
हा.
आणि हे ग्रेव्ही मिक्स आणि मिरची पावडर. बस.
जाती का नाही हळद ते काही माहीत नाही, पण टाकत होतो मी हा तवा.
रेसिपी रेसिपी सोनूश बाप्पाची.
हा, आपली रेसिपी आहे. तर आता त्याला थंड होऊ द्यायचं आहे शेंगदाण्याला. हा, तवर का आपण आता वांग कलसून घेऊ.
एकच पळी टाकला छोटी तेल.
हा, आणि त्याच्यामध्ये वांग टाकलं. तर आपण आता हे आलं म्हणजे अद्रक, लसूण आणि कोथमीर हे कुटून घेणार आहे आणि याला त्याला फ्राय करतोय आपण. थोडंसं मीठ टाकलं त्याच्यामध्ये.
वाटीत गरम मसाला, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि हळद गेली.
तर कढाईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतो. असं आबडधोबड कुठलं आता हे
तेल तपलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली.
थोडं जिरं टाकलं याच्यात
जिरं तडतडलं, कांदा टाकला.
आणि बोट चोखी अर्धी झोपात आहे अर्धी जागी,
आणि किती हो. अंगुठा काढला की लय उठती.
तर ती झोपेले तवर का आम्ही करून घेतो स्वयंपाक पाटापाटा. तर इकडं कांदा आपला आला पा होत होत.
हा,
टाक लसूण अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट टाक सगळं. हॅलो, याच्यात आपण मोहरी टाकली, जिरं टाकलं, लसूण अद्रकची पेस्ट टाकली.
आणि कांदा टाकला.
आपलं मटेरियल तळलं पाहे. आपण काय करू आता याच्यात हे टाकून देऊ, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि हळद, आणि याला चांगलं तळू देऊ जरसं. आणि आता टाकतोय आपण याच्यात वांग. हॅलो आता
पहिले थोडंसंच टाकते, मग मसाला चांगला शिजतो.
हा, आज आम्ही दोघंचे जेवाला, त्याच्यामुळं आपण कमी करतोय ही भाजी. आता तुम्हाला प्रश्न पडला असं नाही, शेंगदाणे कधी टाकायची?
तेच मग खास आहे.
बारीक कुटाची शेंगदाणे पावडर सारखे. तर याला अशी खळखळ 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 उकळी फुटू द्यायची.
हा,
आता मस्त उकळी फुटती बघा.
आणि थोडी कोथिंबीर बी टाकून द्यायची अशी वरून छान.
तर याला खळखळ उकळी फुटली ना आता, तर आता हे शेंगदाणे टाकायचे. आता हे सोनूच्या मम्मीना आबडधोबडच कुटले याला,
नाही नाही, बारीक कुटेले ते.
तर चांगले भाजायला असल्यामुळं ते त्याची काही आपल्याला कच्ची चव किंवा वास वगैरे येणार नाहीये. टाक.
आणि असे चौकून टाकायची बरं का.
हा, तर आता कवरक होऊ द्यायचं याला.
याला आता हाफ गॅसवर 10 मिनिटं होऊ द्यायचं.
काय राहिला त्यात टाकायचं?
मीठ.
हा.
तुम्हाला काय वाटलं स्वयंपाक करत नाही ती विसरले का मी? मी करते, मला ध्यानात राहतं सगळं.
हिला दोन चार वाईट कमेंट करावं जरा. <laughs> हा?
लयच आनंद होतो सोनूच्या बाप्पाला.
अरे काही काही लय घाण शिवाय द्यायला, मी ब्लॉक मारलं द्यायला.
हे बघा, जे आपल्यासारखे आहे ना सोनूच्या बाप्पा, त्याला जाणीव आता ज्यांना कळतच नाही त्यांना मी काही नाही सांगू शकत.
तर हे चाललं मीठ थोडंसं आपण टाकेले.
आणि आता थोडस, हो आता थोडंसं टाकलं, लागलं तर वरून घेताय.
वांग तळून घेताना आहे ना.
तर मला काही जास्त मीठ कळत नाही, मी थोडं आळणीच भाजी करत असते.
आता ही भाजी झाली एक कधी समजायचं
असं वांग घ्यायचं आणि त्याला असं छान दाबून पाहायचं.
झालं का मग?
नाही अजून.
तर याला चांगलं गाळ शिजू द्यायचं वांग्याला, त्याची चव जरा चांगली लागती. समू झोपली पा आता मस्त. ते फॅन इकडं कर बाळा तिच्याकडं. एक तर रूम गरम झाली, आम्ही इथंच स्वयंपाक केला आज, कारण लाईट जायला होती, आत्ता आली. मा तू काय करू राहिली आहे?
मी खारका कापू राहिली.
कशासाठी?
साबुदाणा टाकायचे आम्हाला, गोड साबुदाणा करू राहिले तर मी काजू बदाम कापले, पण ते खारका आहे ना, चाकू मला माग एक दिवस लागला होता लय जंतरी, तर मग त्या आडकी त्यांना कापून देऊ राहिले मला. मी फोडणी देते आता आमच्या खिरीला. हे झाले की हे बघा मस्त.
बस बस बस, गाळ झाली भाजी आता मस्त. हो मस्त झाली.
आज शारदा काकू म्हणे दूध नाही, पण शिवखांनी शेवगान दूध दिलं.
मला कधी काकू दूध देत्या, कोणालाच देत नाही, पण मला देत आहे.
नाही म्हणे तिला उपवास आहे, नाही तर आता दूधच नाही म्हणे.
ती काकू जी आहे ना, सोनूच्या मम्मीच्या राशी आहे जरा.
हा लयच राशी आहे.
काल बी कंस आणून दिले, शेंगा होत्या काय तरी.
राशी नाही व.
हा.
नाही, त्याचा स्वभाव सगळ्यासाठीच तसा आहे, असं नाही.
अरे झालं ना त्याचं का वरण बनी ती. हा उतरून ठेव.
बोलत होते मी.
तर तुम्हाला मी आत्ता दाखवलं ना की स्वामीनी झोपेले, पा परत उठून बसली. काय ग झोप ना.
<laughs> झोप म्हणलं का हसूच येतं माहिती ना.
आता जेवाचा टाइम झाला तर आम्ही जेवून घेतो.
तुम्ही घ्या जेवण, मी जेवण मागून.
हा चाल बाई जेवाला, चाल चाल जेवाला. पप्पानं वांग्याची भाजी केली, चाल.
नाही म्हणती.
खीर आहे साबुदाण्याची.
तर ही अशी खीर केली पाय आहे ना, कशी कशी केली माई?
याच्यात काजू बदाम.
ते तर टाकले ग मा, रेसिपी सांग.
नाही, शिवखांनी केली ती मग.
हाव का?
हा, म्याने केली.
कशी कशी केली ग?
मी कढईत थोडस तूप टाकलं,
कढईत थोडंसं तूप टाकलं.
मग त्याच्यामध्ये ते काजू बदाम खारीक टाकलं, चांगलं हलवून घेतलं त्याला छान असं,
हा थोडंसं त्याला हलवून घेतलं.
आणि त्याच्यामध्ये साबुदाणा टाकला भिजलेला,
भिजलेला साबुदाणा टाकला,
तो बी चांगला हलवून घेतला.
तो बी चांगला हलवून घेतला.
मग पाणी आणि दूध टाकलं,
मग पाणी आणि दूध टाकलं.
आणि उकळी आल्यावर थोडीशी साखर टाकली.
आणि उकळी आल्यावर थोडीशी साखर टाकली.
आणि सगळ्याला शिजून घेतलं.
आणि याला चांगलं शिजू दिलं असं ही अशी तयार झाली.
हा, खीर.
खीर. तर चला पा जेवाला. कशी झाली सोन्या भाजी?
भाजी लय भारी आली बाप्पा. इथे लगे लग्नातल्या शाकीपेक्षा भारी लागू राहिली.
सोन्या?
हा, खरं खरं.
खरं सांग बरं.
खरं बाप्पा, एकदम मस्त.
सोन्या खोटं नाही बोलत.
खोटं नाहीये. लय भारी लागू.
उग हा जे आहे ते सांग.
आणि मग जमून मिळणार ते जेवायला मायला.
मी त्याच्याकरता कारलं नाही घेतलं, काहीच नाही घेतलं.
एखादी तरी करून पाहिना अशी ती चांगली नाही लागायची.
करून पहा.
<laughs> सांगतो, करून पहा मग.
हो.
तर माझं ताट रेडी आहे. ही अशी दिसायला बी भारी दिसू राहिली बरं काही भाजी.
हा, दिसायला बी पाय किती दिसू राहिली खास.
सुंदर दिसू राहिली ती.
हा.
आणि सुक्क कारलं आहे आपण चिंच टाकून करतो तेच ना?
हा हा.
हा, बऱ्याच ताईनं अशा प्रकारे हे कारलं करून पाहिलं, आवडलं मा.
हा, आवडलं असेल ना मग चांगलं लागतं ते सुकी कारलं.
हा, आणि फिक्क्या मिरच्याची चटणी आहे लसणाची.
आणि मिरच्या बी तळेली.
मिरच्या नाही, आता चटणीच भारी लागती.
हा, पण दोन्ही टाकलं ना.
आणि ज्वारीची भाकर आहे आणि इकडं मायला सकाळचा
खीर आहे आणि सकाळचा साबुदाणा आहे.
सकाळचा साबुदाणा आहे मायला आणि खीर आहे.
आणि खीर आहे आता केलेली.
हा, बैस मग जेवाल तू.
हा हा.
आमचं झालं की मग सोनूची मम्मी बसन. चाल दे भाऊ मग. तर ब्लॉग खूप मोठा झाला. चला, धन्यवाद, बाय.